तर सर्वांना माझा जय सद्गुरू. आणि आपला आज श्री सद्गुरू चरित्र अध्यायामधील नवीन ओवी आपली आपण वाचायला घ्यायची आहे. तर चला, श्री सद्गुरू चरित्र अंतःकरण असता पवित्र, सदा काळ वाचावे श्री सद्गुरू चरित्र, सौख्य होय इह परत्र. श्री सद्गुरू चरित्र हा प्रासादिक ग्रंथ आहे, है ना. प्रासादिक म्हणजे देवाचेनी प्रसन्नपणे जे जे घडे बोलणे या नाव प्रासादिक, त्याचे भक्तीचे कौतुक या नाव प्रासादिक, सहज बोलता विवेक प्रकट होय. या ग्रंथात संसार, प्रपंच, परमार्थ याची सर्वांगीण शिकवण आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष ही मानवधर्मातील मुख्य अंगे आहेत व या चारी पुरुषार्थात उत्तम होण्याची शिकवण याच ग्रंथात आहे. या ग्रंथाच्या श्रवणाने मनुष्याच्या अष्टविध दरिद्रांचा नाश होईल. अष्टविश्व दारिद्र्य म्हणजे काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, दंभ, संशय, चिंता. श्रवणाची विवेकाची जोड नसेल तर भ्रष्टाचार होतो, अनाचार होतो, मनुष्य दरिद्री होतो. कामाचा अतिरेक झाला म्हणजे स्त्रियांवर अत्याचार होतो. क्रोधाचा अतिरेक झाला म्हणजे हिंसा, खून, दंगल होते. मदाचा अतिरेक झाला म्हणजे अनिती, अन्याय, छळ होतो. मत्सराचा अतिरेक झाला म्हणजे चांगल्या गोष्टीला दूषण होते. सद्गुण प्रवृत्तींना विरोध म्हणजे सुरू होतो. सर्वांचा तो द्वेष करू लागतो. हेवा तिरस्कार जन्माला, है ना. तर बघा, आपलं श्री सद्गुरू चरित्र नवीन अध्याय आपला हा आज चालू झालेला आहे आणि त्यातील आपली पान क्रमांक 1 पण झालेला आहे आणि आपण दुसरं वाचायला घेत आहे. तर खूप असं सुंदर याच्यामध्ये उल्लेख आहे, खूप छान असं मस्त सांगितलेलं आहे. ठीक आहे.
एतात लोभांचा अतिरेक झाला म्हणजे भ्रष्टाचार होतो. दंभांचा अतिरेक झाला म्हणजे मनुष्याची फसवणूक, लबाडी, ढोंग करायचा लागतो. संशय चिंतेचा अतिरेक झाला की चित्त, वित्त, स्वास्थ्य गमावून आत्मघात कुटुंबात करण्यास प्रवृत्त होतो. म्हणजे या दारिद्र्यामुळे सामाजिक स्वास्थ्य, कौटुंबिक स्वास्थ्य, गावाचे, शहराचे, देशाचे स्वास्थ्य बिघडल्याने जीवनच उद्ध्वस्त होते. पर्यायाने समाजाची, राष्ट्राची हानी होते. सुख, समाधान, समृद्धी, विश्रांती नष्ट होते. श्री सद्गुरू चरित्रातील श्रवणातून दिलेली शिकवण ही संपूर्णतः विवेकावर आधारित आहे व यातूनच बहुमोल नैतिक मूल्याची जोपासना होईल. मात्र त्यासाठी त्याचे उत्तम श्रवण व्हावे ही जबाबदारी समाजातील प्रत्येक स्त्री आणि पुरुष यांच्यावर, या आबाल वृद्धावर आहे, है ना. तर ही जबाबदारी ओळखून खून केली तर बघा, ही जबाबदारी तुम्ही आणि माझी, या आपल्या ह्या समाजातील जेवढे पण स्त्री आणि पुरुष आहेत त्यांची आहे. याचा प्रचार जास्तीत जास्त श्री सद्गुरू चरित्र अध्यायाचा पोचवायचं काम है ना. ह्याचं महत्व प्रत्येक हा नवीन आता आपला भाग चालला ना, ह्याची पूर्ण माहिती फर्स्ट चॅप्टरमध्ये आहे. जे आता नंतर हा आता एवढा मोठा जो ग्रंथ आहे आपण वाचून काढतो, प्रत्येक संसारामध्ये येणारे दुःखांचे अडचणीचा प्रश्न तुमचा इथंच सुटणार आहे. ठीक आहे. समाजाला सुधारण्याचं या सुधरायचं, या समाजामध्ये आपण एक योग्य पद्धतीने जगता या व्यवस्थित आपले असतं ना एक आपलं वर्तणूक या बोलण्याची पद्धत, हे सर्व काही आपल्याला सद्गुरू चरित्रात काय वाटतं वाचन करतो आणि आपल्याला शिक्षण म्हणजे एक शिक्षण प्राप्ती होती तुमची, है. सर्व गुणसंपन्न उत्तमाची उपासना करून आपल्याला यातून काय करायचंय, उत्तीर्ण व्हायचं आहे, है ना. कालच मी तुम्हाला सांगितलं, आपल्याला रोजच काय करायचं आहे हो, दत्त जयंती साजरी करायची आहे. आता रोजच दत्त जयंती साजरी करायची, ताई काय सांगायला लागले, ह्या कालच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये जाऊन बघा म्हणजे कळल की दत्त जयंतीच्या दिवशी 84 आपल्याला माळा करायच्या असतात ना, स्मरणिका करायच्या असतात ना. तर तुम्ही रोजच दत्त जयंती साजरी करू शकता. दररोज तुम्ही 84 माळा, तुम्हाला जर वेळ असेल ना, बऱ्याच लोकांकडे बराच वेळ आहे, मोकळा वेळ नुसतं खाण्यात झोपण्यात ह्यातच त्यांचा चाललेला आहे. ठीक आहे. आणि स्त्रियांकडे तर इतका वेळ असतो ना, भरपूर वेळ असतो बघा. कारण मी पण एक स्त्री आहे आणि प्रत्येक स्त्री किती पण कामात असले तरी भरपूर वेळ, मोकळा वेळ त्यांच्याकडे असतो. तर त्यांचं त्यांनी जेवढं पण आहे श्रेय, हा सद्गुरू चरित्र या उपासनेमध्ये, या श्रवणामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला वेळ घालवायचा आहे. नाही ना की कोणाची निंदा करणे, नाव ठेवणे, या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला करायचं नाही. ठीक आहे. तर होता होत संसार करत जेवढा वेळ तुम्हाला भेटन तुम्ही तुमच्या सद्गुरूंच्या काय करायचं आहे, उपासनेमध्ये घालवायचा आहे. उपासना करून घ्यायची आहे उत्तमाची. पुरुषांना सुद्धा वेळ असतो न, काही पुरुषांना तर इतक्या बिझी असतात, कामधंदे करतात, तरीही ते त्यांचं कार्य पूर्ण करतातच थोडा. पण काही जणांना वेळ नसतो, तरी पण वेळ पण काढतातच आणि काढायलाच पाहिजे प्रत्येकाने. ठीक आहे. आणि ज्या गृहिणी घरातच आहेत आणि त्यांना काही म्हणजे निवांत आहे लाईफ त्यांची, तर त्यांनी तर पूर्ण वेळ द्यायलाच पाहिजे. ठीक आहे. तर स्वतःचे सर्वांगाने कल्याण करता येईल व याचा फायदा पर्यायाने सर्व विश्वाला होईल. या समर्थ वचनाची आठवण यावेळी होत आहे, कारण कित्येक शतके भगवत वचनांनी परिपूर्ण भरलेला हा ग्रंथ, हा ज्ञानांचा अमूल्य खजिना. बघा, मी तुम्हाला सांगते ना नेहमी की सर्वात मोठी धन संपत्ती ही काय आहे, आपलं श्री सद्गुरू चरित्र है ना. आपल्या सद्गुरूंना काय पाहिजे हो आपल्याकडून, ह्या देहाची मांडणी है ना. कुठल्याही दिशेला तू बस, तिथेच तू माझं वाचन कर, माझ्या ग्रंथांचं, तीच दिशा तुझ्यासाठी योग्य ठरणार आहे. पूर्व असो, पश्चिम असो, दक्षिण असो, उत्तर असो, आग्नेय, ईशान्य, वायव्य, जे पण आहे ह्या सगळ्या दिशा आहेत, ह्या तू कुठल्याही दिशेला फक्त तुझ्या देहाची मांडणी करायची तुला. तू बस आणि वाचायला चालू कर बस. या समर्थ वचनांनी आठवण यावेळी होत आहे, कारण कित्येक शतके भगवत वचनांनी परिपूर्ण भरलेला हा ग्रंथ, हा ज्ञानांचा अमूल्य खजिना दुर्लक्षित राहिला. बरेच लोक ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, है ना? फालतू गोष्टीकडे ह्याच्यामध्ये काय करतात, टाइमपास करत बसतात. करा तुम्ही दुसरीकडे पण टाइमपास करा, हसी मजाक करा, बोला, घरातले कामं करा, काय करायचं करा, पण तुमच्याकडे एवढा वेळ आहे की तुम्ही याच्यामध्ये पण एक तुमचं 2 तास 1 तास इन्व्हेस्टमेंट करू शकता. एकदा काय तुम्ही याच्यामध्ये तुमचा 1 तास इन्व्हेस्टमेंट केला की मग तुम्हाला इतकं त्याचा फळ भेटणार आहे ना, तेवढं तुम्हाला कुठल्याच गोष्टीमध्ये मन तुमचं समाधान होणार नाही, तेवढं तुमचं मन काय होणार आहे, समाधान होणार आहे. आणि हे परमनंट आहे बरं का, परमनंट आहे. जर तुम्ही परमनंट त्यांना परमनंट देवाला तुमचा 1 तास दिला ना, साधारण 1 तास, फक्त 1 तास बरं का, जास्त नाही, ठीक आहे. तर बघा मग काय होईल तुमचं. परमनंटच सद्गुरू पण तुम्हाला सगळं देणार, प्रत्येक गोष्ट परमनंट देणार, कधीच ते तुमच्याकडनं घेणार नाहीत वापस. भगवंत वचनांनी परिपूर्ण भरलेला हा ग्रंथ, हा ज्ञानांचा अमूल्य खजिना दुर्लक्षित राहिला. श्री समर्थ कृपेने आज खुला होत आहे, है ना. संत परंपरेची अशी अपेक्षा आहे की हे अदैवत गुह्य ज्ञान सर्व थरातील सर्व सामान्यापर्यंत, अबाल वृद्ध स्त्रियापर्यंत पोचावे. याची जमिनीत पुरलेल्या धनाच्या हंड्यासारखी अवस्था होऊ नये. हे जर कोणीही आता सध्या स्टार्टिंगचं श्री सद्गुरू चरित्राचा हा अध्याय जो पण कोणी आज ऐकतोय, हे शब्द फार महत्वाचे आहे आणि ह्यात इतकं सुंदर सांगितलंय बघा. पहिल्याच अध्यायामध्ये शेवटपर्यंत सगळं सांगितलेलं आहे बघा, किती सुंदर सांगितलंय बघा. आता मी तुम्हाला सांगते, हा पहिला अध्याय वाचून मला पण बरेच दिवस झालं माझा ग्रंथ संपत नव्हता, है ना. पण जेव्हा मधले जेव्हा निरूपणाचे आपले भाग जात होते ना, है ना, आपलं श्रवण उत्तमाचं आपल्याला स्वारींनी करून घेतले, म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगायची, सगळ्यात मोठी धनसंपत्ती तुम्हाला जे हे ग्रंथ प्राप्त झालेले आहे सद्गुरु कृपेने, हीच तुमची आहे धनसंपत्ती. ज्या वेळेला तुम्ही असं म्हणता की माझ्या ग्रंथाला काही नाही झालं पाहिजे, माझ्या देवाला काही नाही झालं पाहिजे, कधी वारं वादळ आलं, कुठलंही संकट आलं, जर ज्या वेळेला तुम्ही तुमच्या मनापासून जर देवाची चिंता करायला लागला ना, मग बघा देव तुमच्यासाठी काय नाही ते करून ठेवतील, है ना. अशी भक्ती करायची आहे आपल्याला, है ना. असं आपल्या जसं सोनं नाणं तिजोरीमध्ये कसं तुम्ही व्यवस्थित सांभाळून ठेवता की नाही चोरी झालं पाहिजे, हे असं तसं, त्याची व्हॅल्यू आहे ना तुम्हाला, त्याच्यापेक्षा जास्त आहे का सोनं आलं वाटतं परत. तर असं आपल्याला हंडा कसा जमिनीच्या आत असतो ना तो सोन्याचा, तसं नाही, आपल्याला ह्याला झाकून ठेवायचंय, याला उघडायचंय, ग्रंथांना वाचन करायचंय आणि देवाणघेवाण करायची आहे आपल्याला, है ना. जे आपण काय करतोय, आपण सद्गुरूंचं जे आपल्याला चरित्रामध्ये लिहिलेलं आहे, बालभक्ती, बालसंस्कार, मार्गदर्शन, श्रीमत दासबोध, ही सर्व काही माहिती आपल्याला देवाणघेवाण म्हणजे काय म्हणतात हो, एकमेकांपर्यंत पोचवायची आहे, जागृत करायचं आहे आपल्या जनतेला की ह्याचं काय महत्व आहे. हंड्यासारखी अवस्था होऊ नये तर हा हंडा जमिनीतून जडत्व देह बुद्धी बाहेर काढावा. त्यासाठी त्यावर माजलेले अंगण, वेष्टलेले वेल तोडावे. माजलेलं अंगण, वेष्टलेलं वेल म्हणजे काय हो, जे वेल असतो ना, एक घेवड्याचा वेल, तो असा वाढत जातो वाढत जातो आणि त्याला फळच नसतं, है ना? माजलेलं अंग, घेवड्याचा वेल हा भाग काय आहे माहिती का? हा म्हणजे आपला मीपणा, आपला घमंड है ना. मला गरज नाही ह्याची, मला काय हे मानत नाही, हा मीपणा, हा घमंड आपल्याला हा पहिला तोडून टाकायचा आहे. तेव्हा तुम्ही श्रवणामध्ये आणि ह्या ग्रंथाचं तुम्हाला काय होणार आहे, मूल्य अनमोल आहे हे असं त्याचं महत्त्व कळेल तुम्हाला. तोपर्यंत कळणार नाही. जोपर्यंत तुमचा मीपणा जात नाही तोपर्यंत तुम्हाला ह्या ग्रंथांचं महत्त्व कळणार नाही. तर म्हणून काय सांगितले, माजलेलं अंगण, वेष्टलेले वेल, शब्द बघा कसे वापरलेले आहेत सद्गुरूंनी. तर हे आपण माजलेले अंगण म्हणजे अंगणाला बघत बसू नका ना कुठल्या वेलाला बघत बसू नका. ठीक आहे, आपल्याला तिकडं जायचं नाही. ठीक आहे, हे मनुष्याच्या वर टिप्पणी केलेलं आहे हे आपल्या सद्गुरूंच्या भाषेमध्ये. ठीक आहे, तर आपल्याला आपल्या दासाला, प्रत्येक दासाला काय करायचं आहे, आपला मीपणा काढून सगळं काही तुमचंच आहे सद्गुरू, देणारे तुम्ही, घेणारे तुम्ही, सर्व काही तुम्हालाच अर्पण, असं बोलून आपण काय करायचं आहे, उपासना करायची आहे. कारण आता आपलं तीन पान क्रमांक चालू झाले. कारण वेल तोडल्याशिवाय घमंड स्वतःचा कमी केला नाही तोपर्यंत, वेल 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 हा लक्ष बघा ऐका, कारण वेल तोडल्याशिवाय हंड्याची प्राप्ती नाही, है ना. जोपर्यंत तुमचा घमंड कमी होणार नाही तोपर्यंत तुम्हाला हंडा म्हणजे सोनं, सुवर्ण, धन या ज्ञान याची प्राप्ती होणार नाही. जोपर्यंत मी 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 म्हणायचं हे बंद करायचंय, सर्व काही माझ्या सद्गुरूंनी, ज्या वेळेला तुम्ही असं म्हणता ना, सर्व काही सद्गुरूंनी केलं, सद्गुरूंची कृपा झाली, संपलं बघा, तिथंच तुमचा मीपणा घमंडपणा संपला असं समजायचं. हंड्याची प्राप्ती होणार नाही. असे हे अमूल्य अमाप धन आपल्यालाच अंगणात पिंडात दडलेलं आहे, हे ह्या द्विजाला माहीत नाही. <laughs> स्वतः श्री सद्गुरू या द्विजाकडे आले नसले तर वेलाच्या शेंगावरच हा उपजीविका करीत राहिला असता. म्हणजे तो तो काय म्हणला असता, श्री सद्गुरू चरित्र हा आपल्या आवाक्यातील ग्रंथ नाही, तो वाचायला आपण पात्र नाही. पूर्वपार जसा तो राहिला तसाच ठेवू या, असे झाले असते तर आपणास त्यातील अद्वैत ज्ञानाची प्राप्ती झाली नसती. या ग्रंथाची रचना श्री सद्गुरूंनी 3 भागात व 3 प्रकारे केली आहे. ती अशी, ठीक आहे, 1 ते 24 हे ज्ञान अध्याय म्हणजेच प्रपंच विवरण. 24 ते 36 हे कर्म अध्याय म्हणजे संसाराचे विवरण.
38 ते 52 हे उपासना अध्याय म्हणजे परमार्थ विवरण. हे वाचताना असा विचार मनात येईल की संसार व प्रपंच एकच आहे का हो? संसार आणि प्रपंच एकच आहे का? असे असताना दोन स्वतंत्र अध्याय का लिहिले? याचे उत्तर असेही संसार वेगळा व प्रपंच वेगळा. संसार म्हणजे काय हो? आई आणि वडील, पत्नी, मुले, घर, उद्योगधंदा, मिळकत इत्यादी. आणि प्रपंच म्हणजे काय हो? आपला स्वतःचा स्वतंत्र असा हा देह है ना. तर संसार आणि प्रपंच ह्या दोन्हीमध्ये खूप अंतर आहे है ना. तर प्रपंच की जे 84 तत्वांचा बनला आहे. प्रपंच म्हणजे आपला देह आणि 84 तत्वातून मनुष्य योनीमध्ये जातो, त्याला काय म्हणतात तो प्रपंच आहे. यामध्ये मुख्य सूत्र असे की हा देह प्रपंच जर ठाकठीक नेटका असेल, विस्कळीत झालेला नसेल, है ना, विस्कळीत झालेला असेल तर संसार कसा काय करणार, है ना. मग पुढे परमार्थाचा विवेक तरी कसा घेणार? किती सुंदर असं सांगितलेलं आहे, एकदम अगदी सरळ मराठी भाषेमध्ये ना, त्याच्यामध्ये एक संस्कृतचा शब्द आहे. इतकं सुंदर हा भाग आहे आणि हा शेवटपर्यंत ऐका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढं एकच काम करा बस. जे कोणी आता नंतर हे व्हिडिओ माझा ऐकतील तर त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपला श्री सद्गुरू चरित्र अध्याय नव्याने चालू झालेला आहे आणि हे लाईव्ह स्ट्रीम आपण इथंच एंड करूया. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.